नमस्कार कृषी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पीएम किसान योजनेत मोठे बदल, या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या नियमांमध्ये केंद्र सरकारने मोठे बदल केले आहेत. या नव्या बदलांमुळे शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुरक्षित करण्यात आली आहे. आता कोणताही शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अनिवार्य अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. योजनेत अर्ज करताना शेतकऱ्यांनी वैयक्तिक ओळखपत्र अपलोड करणे बंधनकारक केले आहे. तसेच फॉर्ममध्ये वैवाहिक स्थितीचा तपशील आणि पती, पत्नी अथवा पालकांची माहिती भरणे आता आवश्यक आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जमीन मालकी संबंधित कागदपत्रे आणि जमाबंदी प्रत ऑनलाईन अपलोड करावी लागेल. या दस्तऐवजांची तहसील स्तरावर प्राथमिक तपासणी होईल आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर अंतिम मंजुरीसाठी प्रस्ताव ठरवला जाईल. यामुळे अपात्र अर्जदारांना लाभ मिळण्याची शक्यता कमी होईल. पीएम किसान पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी आता आधारशी संलग्न मोबाईल नंबरवर मिळालेल्या ओ टी पीद्वारे प्रवेश करावा लागणार आहे. हा ओ टी पी केवळ नव्वद सेकंदासाठी वैध असेल. त्यामुळे नोंदणी करताना अत्यंत काळजीपूर्वक माहिती भरावी लागणार आहे. जर नोंदणी करताना शेतकऱ्याने चुकीचे राज्य निवडले असेल, तर आता शेतकरी कॉर्नर विभागातून राज्यबदल विनंती करता येईल. ही विनंती तहसील आणि जिल्हा स्तरावर तपासल्यानंतर भारत सरकारकडे पाठवली जाईल. यामुळे चुकीच्या नोंदणीमुळे होणारे गैरसमज दूर होतील. जर अर्ज करताना कोणतीही माहिती चुकीची आढळली किंवा शेतकरी अपात्र असल्याचे आढळले, तर त्यांचा अर्ज रद्द केला जाईल. तसेच जर लाभ घेतला असेल, तर ती रक्कम ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने वसूल केली जाईल. शेतकरी त्यांचा नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक वापरून स्वतःच्या हप्त्यांची माहिती तपासू शकतात. वसुलीसाठी net banking, cards, U P I आणि चेक डिमांड ड्राफ्टद्वारे रक्कम भरता येईल.